नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण हॉटेल स्टाईल चटपटीत चवीची शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. बनवायला खूप सोपी आहे, अगदी कमी कष्टात तयार होते, कुठलंही वाटण घाटण करावं लागत नाही. चवीला म्हणाल तर अगदी अगदी हॉटेल स्टाईल लागते. आता इथं मी मध्यम आकाराचा एक कांदा घेतला होता. कांद्याच्या इथे पहा आपल्याला अशा पद्धतीने फोडी तयार करून घ्यायच्या आहेत, पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी चौकोनी पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत, थोड्याशा मोठ्या मोठ्याच ठेवायच्या आहेत. यानंतर तीन मोठ्या आकाराच्या shimla mirchi घेतल्या होत्या. शिमला मिरचीच्याही आपल्याला अशाच प्रकारे फोडी करून घ्यायच्या आहेत. यामधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. यानंतर इथं मी एक मध्यम मोठ्या आकाराचा बटाटा कट करून घेतला आहे. तर बटाट्याच्या फोडी मध्यम आकाराच्या आहेत व अशा पद्धतीने आपल्याला जाडसर फोडी ठेवायच्या आहेत. खूप पातळ बटाटा कट करायचा नाही. आता आपल्याला सगळ्यात अगोदर हा बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे. बटाटा ओलसर असेल तर थोडासा कापडावरती पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये घातल्यानंतर तेल अंगावरती उडायला नको. आता तेल आपलं छान कडकडीत गरम झालं आहे. कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल कडकडीत गरम करायला ठेवलं होतं. आता यामध्ये आपल्याला सगळा बटाटा घालायचा आहे. बटाटा गोल्डन ब्राऊन रंग येईस्तोवर आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे व मध्यम गॅसवरती हा बटाटा आपल्याला छान आतपर्यंत तळला गेला पाहिजे, इतका फ्राय करून घ्यायचा आहे. तर बटाटा पहा छान गोल्डन ब्राऊन रंगावरती फ्राय झाला आहे. बटाटा काढून घेऊया. तर बटाटा आपल्याला थोडासा फ्राय करून का घ्यायचा आहे, भाजीमध्ये लवकर शिजला जाईल. याच्या फोडी थोड्या जाडसर आहेत त्यामुळे. आता याच तेलामध्ये मी कट करून घेतलेला कांदा व कट करून घेतलेली shimla mirchi घालणार आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे व यावरती आपल्याला हलकेसे डाग येईपर्यंत सतत हलवत हे आपल्याला एक ते दीड मिनिट छान या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे शिमला मिरचीची व कांद्याची चव भाजीमध्ये अप्रतिम लागते. तर खूप जास्त परतवत बसायचं नाही, नाहीतर भाजीमध्ये शिजल्यानंतर याचा गाळ होऊ शकतो. आता त्याच तेलामध्ये मी परत दीड चमचा मोठा तेल टाकलं. आता त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की इथं मी दोन मध्यम मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले आहेत. तर कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजी तयार करताना याची छान ग्रेव्ही तयार होईल. तर आता हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईस्तोवर परतवून घ्यायचा आहे. तर इथे पहा कांदा छान आपला परतला गेला पाहिजे. यानंतर एक मध्यम मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला. आता टोमॅटो पण आपल्याला यामध्ये घालायचा आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, खूप जास्त मीठ घालायचं नाही. आपण शेवटी पण भाजीमध्ये मीठ घालणार आहोत.
आता हा टोमॅटो यामध्ये थोडासा परतवायचा आहे व लवकर टोमॅटो व कांदा शिजलं जावं यासाठी आपल्याला यावरती एक ते दीड मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. आता हे पहा, छान मऊसर असं झालं आहे. आता याला थोडंसं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, खलबत्त्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या व दीड ते दोन इंच आलं छान बारीकसर असं ठेचून घेतलं आहे. तुम्हाला हवं तर आलं व लसूण तुम्ही मिक्सरला पेस्ट देखील तयार करून घेऊ शकता. आता आलं लसूण घातल्यानंतर आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आलं लसूण घात घालताना आपल्याला बारीकच ठेचून घालायचं आहे, मोठं मोठं ठेवायचं नाही. यानंतर पोहे खायचा एक चमचा बेसन पीठ यामध्ये आपल्याला घालायचं आहे व हे बेसन पीठ पण आपल्याला यासोबत छान असं परतवून घ्यायचं आहे. बेसन पीठ कच्चं राहता कामा नये. जर का बेसन पीठ कच्चं राहिलं तर भाजीमध्ये पिठूळ चव येऊ शकते. आता यामध्ये आपण घालणार आहोत दोन चमचे बेडगी मिरची पावडर. यानंतर एक चमचा यामध्ये मी हळद घातली. थोडंसं हिंग घालायचं आहे व थोडंसं परतवायचं आहे. हे करपलं जाऊ नये यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे मसाले छान यामध्ये एकजीव होतात. आता हे थोडंसं परतलं की गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे व यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. तर या ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे. गॅसची फ्लेम बारीक केली आहे. आता यामध्ये दोन मोठे चमचे मी दही घातलं आहे. वाटीने म्हणाल तर जवळपास मी अर्धी वाटी इतकं दही घातलं आहे. दही घेताना आपल्याला आंबट घ्यायचं नाही, अगदी एक दिवसाचं दही असेल तर चालेल. आता हे दही घातल्यानंतर आपल्याला या ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ग्रेव्ही परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला संपूर्णपणे बारीकच ठेवायची आहे. कुठेही गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर आपलं दही फाटू शकतं. तर आता ग्रेव्हीला छान तेल सुटलं. सर्वात शेवटी यामध्ये घालायची आहे कसुरी मेथी. तर एक चमचा कसुरी मेथी यामध्ये मी घातली. या याने काय होतं, भाजीला छान चव येते. आता ही ग्रेव्ही आपल्याला परत छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. जितकी छान तुम्ही ग्रेव्ही परताल तितकी भाजी चवीला भन्नाट लागते. आता यामध्ये आपण तळून घेतलेली shimla mirchi व कांदा घालायचा आहे. फ्राय केलेला बटाटा देखील घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे व हे आपल्याला या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर इथे पहा, मी छान हे मिक्स करून घेतलं व यानंतर यामध्ये मी जवळपास एक मध्यम आकाराचा ग्लास इतकं पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे. चवीनुसार सर्वात शेवटी मीठ घालायचं आहे. एक छोटा चमचा साखर घालायची आहे. साखर कशासाठी, तर जे आपण दही व टोमॅटो भाजीमध्ये वापरलं त्याची चव बॅलन्स होण्यासाठी. तर इथे पहा, मी भाजी जवळपास पाच ते सहा मिनिटं छान शिजवून घेतली. खूप जास्त वेळ शिजवण्यासाठी वेळ लागत नाही, कारण आपण बटाटा व शिमला मिरची छान फ्राय करून घेतला आहे. तर इथे पहा, भाजी आपली चटपटीत चवीची तयार झाली. चवीला म्हणाल तर खूप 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 भारी लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला आजची साधी सोपी रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व तुमच्या मित्र परिवारासोबत, नातेवाईकांसोबत ही भाजी नक्की शेअर करा, त्यांना नक्कीच आवडेल. व चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.